SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
hanchinal येथे उद्योजक संभाजी कोपार्डे यांच्याकडून शेकडो झाडांचे वृक्षारोपण. hanchinal तालुका निपाणी येथील सुळकुड रोड नजीक आपल्या शेत जमीन बाजूला कसबा सांगाव येथील उद्योजक संभाजी कोपार्डे यांच्यामार्फत सुमारे चारशे झाडांचे वृक्षारोपण दिनांक एकोणीस रोजी करण्यात आले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक येथील तायगोंड पाटील यांनी केले, तर महादेव कोपार्डे व उद्योजक संभाजी कोपार्डे यांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून सदर वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल निपाणी तालुका वन अधिकारी पी जी गोकाक व गिरीश पाटील यांचा सत्कार संभाजी कोपार्डे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना संभाजी कोपार्डे म्हणाले, सध्या वृक्षारोपण करणे आवश्यक असल्याने हा सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे. प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने वृक्षारोपण आपण भविष्यात करणार असून शासनाने ज्या ठिकाणी झाडे लावली होती त्या ठिकाणी झाडे जगली नसतील तर त्या ठिकाणी देखील स्वखर्चाने वृक्षारोपण करणार असल्याचे सांगितले. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजन तायगोंड पाटील यांनी चांगल्या पद्धतीने केले आहे असे मत व्यक्त केले. तायगोंड पाटील बोलताना म्हणाले, एका उदात्त धोरणातून संभाजी कोपार्डे यांनी दोन महिन्यापूर्वी आपल्याला सांगितले होते की येत्या पावसाळ्यामध्ये आपण शेकडो वृक्षांची लागवड करायची आहे, तरी या त्यांच्या धोरणाने आपण भारावून गेलो असून येत्या काही वर्षामध्ये सातत्याने या hanchinal सारख्या माळ भागामध्ये वृक्षारोपण करून एक वेगळी दिशा द्यायची असून आपल्याला लागणारा ऑक्सिजन हा वृक्षांमधूनच मिळत असतो असे मत त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी दिनकर कोंडेकर, बसगोंडा पाटील, सचिन पाटील, शिवानंद पाटील, अण्णासो जाधव, आनंदा चौगले, तुकाराम कुंभार, रमेश राठोड, राम पोवार, वन कर्मचारी बाळासाहेब बागे हे उपस्थित होते.
कार्यकर्ते तायगुण पाटील साहेब, तसेच आजच्या या फार्म हाऊसचे मालक महादेव कोपार्डे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि हा कार्यक्रम श्री तायगुण पाटील साहेब यांनी चार दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून आज हा कार्यक्रम सक्सेसफुल पद्धतीने तिने आज करून दाखवला. आणि मला खरंच काल गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या पद्धतीने ते कार्यक्रम करतील, मला माहीत नव्हतं. फक्त मला म्हटले की एक अधिकारी साहेबांना बोलवायचं आहे आणि कार्यक्रम घ्यायचा वृक्षारोपणाचा. पण इथं आल्यानंतर बघितलं तर बरेच गावातले चांगले कार्यकर्ते सगळे लोकांना बोलवून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला. त्याबद्दल पर पहिल्यांदा मी तायगुण पाटील साहेबांच्या सध्याचे आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा हा माझा एक निर्धार आहे. आणि आता मी जिथं जागा म्हणजे झाडं लावलेले आहे वन वन विभागाने, आणि ज्या ठिकाणी झाडं आता सध्या खराब झालेली आहेत किंवा ती आता तिथं नाहीत, त्या ठिकाणी मी पुन्हा तिथं झाडं लावण्याचा या वर्षीचा मी एक उपक्रम राबवणार आहे. आणि अशा पद्धतीनं इथं जास्तीत जास्त हिरवळ होईल आणि जास्तीत जास्त माझ्या हातून झाडं लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.